नमस्कार, मी सायली पवार. आज तुम्हाला मी AP short film या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रेल्वेची माहिती देण्यासाठी आलेली आहे.
बस. विचारतो ना मराठी.
अजून आपले काम किती दिवस चालणार?
आता 17 तारखेच्या मोदी गव्हर्नमेंट साहेबाचा ऑर्डर आहे की गाडी चालली पाहिजे. त्याच्यासाठी नाईट अँड डे काम होऊन राहिला. त्याच्यामध्ये बी सारे लोक चोरी करून राहिले.
अरे बाप.
आता रात्री 12 वायर कापले. आता ते कापलं म्हणजे आम्हाला आणखी हेडेक होते.
हा, बरोबर.
आता RPF साहेब लोकांना हेडेक, त्यांची झोप गेली.
म्हणजे आपल्या 17 तारखेपर्यंत काम होईल.
होय.
उद्घाटन आहे ना त्या दिवशी?
उद्घाटन आहे. ते मराठवाडा दिवस म्हणतात ना.
हो, मुक्ती संग्राम आहे.
मुक्ती संग्राम दिन.
आणि मला एक मला लाईटवर चालू राहील का डिझेलवर?
आता ते पाहू का होते.
तरी अंदाज काय होता?
अंदाज तर मला वाटेल डिझेलवर
डिझेलवर. बरं.
पण जोर लावून राहिले करंटवर यायची. आमच्या एरियामध्ये नागपूरले तिकडे तिकडे सर्व जग वंदे भारत आखरीमध्ये भेटली आम्हाला. पहिल्यापासून गाडी होती, पण तुम्हाला पहिलेच वंदे भारत भेटणार.
काय म्हणता, वंदे भारत?
वंदे भारत.
काऊन की दोन चार गाडी सोडा आणि वंदे भारत त्यांच्या मोदीजीचा रेकॉर्ड आहे. वंदे भारत पहिले सोडायची.
बरोबर.
आता पुणे नागपूर सोडली ना.
हो.
बसले कधी वंदे भारत मध्ये बसले का?
नाही नाही, आणखी नाही. आता बसणार, 17 तारखेला बसणार.
17 तारखेला वंदे भारत नाहीये.
ती आमची जी आहे ती चालू.
डेमो आहे ना ते?
डेमो गाडी.
बरोबर. आता आपल्या 17 तारखेला रेल्वेचं उद्घाटन होणार आहे. तर 17 तारखेलाच तुम्हाला बीड ते नागपूर, बीड ते नगर हा प्रवास करता येईल.
नगर, डेमो गाडी.
डेमो.
ते गोकुल जाधव आहे ना, त्यानं बी टाकलाय.
हा, हा.
त्यानं टाकलाय माझ्या त्यामध्ये आहे, त्याच्या माझ्या वार्ता आहे.
आता तुम्ही पण येताल आमच्या ह्याच्यात.
आमचं AP short film नावाने आहे.
अच्छा.
सर, आपलं नाव काय?
अश्विनी कुमार.
बरं बरं मराठी चांगली आहे तिथं.
मराठी मी तिकडे शिकलो, नागपूरला आमचा जन्म झाला.
हा.
मी प्रॉपर बेंगालचा राहणार.
अच्छा, बरं बरं. मला एक म्हणायचं, आता मी आपण ते वरती हे करू लागले म्हणजे अंतर डिस्टन्स किती येते पाहू लागले का?
काम करून राहिलो. हा, ते डिस्टन्स बरोबर ठेवावं लागतं ना.
हा, लाईट.
बरोबर आहे.
छान वाटतं बसल्यावर.
एक चार साठ काही बाकी आहे.
हा.
ते अटॅच करायची. ते दोन कापले आणखी.
हा.
पण सहा झाले ते.
अरे वा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता काम जोरामध्ये चालू आहे. 17 महाराष्ट्र मुक्तीच्या निमित्तानं त्यांना चालूच करायचे आहे. तर तोपर्यंत डेमो ट्रेन यांनी आपलं बीड ते नगरपर्यंत प्रवास करता येईल. पुन्हा तिकीट दर मी तुम्हाला नंतर सांगतो जे काही राहील ते.
आता ते मुंबईचे मोठे मोठे ऑफिसर राहते ना, सर्व लोक त्याच्यावर आहे.
हा. आपल्या लाईन.
लाईनवर.
बर.
ते झालंच पाहिजे. अधिकारी लोक सर्व खूप नाईट अँड डे हे करून राहिले. होऊन जाईल.
हा.
कारण झालं म्हणजे.
चालतं चालतं. सरनी आपल्याला चांगली माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल, आतापर्यंत तुम्हाला जेवढी मी माहिती दिली त्यानुसार आपलं रेल्वेचं काम वेगाने चालू आहे. 17 तारखेपर्यंत आपल्याला डेमो प्रवास
असू दे, असू दे.
प्रवास करण्यात मिळेल. आता
बोल ना काय. हा, सांग.
तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल सध्या किती वेगाने आपल्या बीड रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. मी पुढील अपडेट तुम्हाला लवकरच देत राहील. धन्यवाद.